आणि आता पावसाच्या बातम्यांनंतर इतरही बातम्या पाहूयात. पुण्यातून एक महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे पुण्यात मराठा समाजाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडते. यात वैष्णवी हगवणे प्रकरणावर काही ठराव सुद्धा पारित करण्यात आल्याचं समजतंय. अशा प्रकाराची पुनरावृत्ती समाजात होऊ नये यासाठी पुणे शहरातील मराठा समाजाच्या प्रमुखांची ही महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. पुण्यातील सिंहगड रोड आणि पुणे स्टेशन परिसर अशा दोन बैठका मराठा समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या पार पडलेल्या आहेत. मराठा समाजातले प्रतिष्ठित नागरिक या बैठकांसाठी उपस्थित होते. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्या सोबत जोडले जात आहेत. राहुल, एक अतिशय महत्त्वाची अशी ही घडामोड मानली जाते, कारण हगवणे कुटुंबात काय नेमकं घडलं आणि त्यानंतर सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे आणि या पार्श्वभूमीवर मराठा समाजाकडून एक चांगलं पाऊल म्हणता येईल. खरं तर अशा पद्धतीनं हुंडाबळी जाणं हे कुणासा कुठल्याही समाजासाठी भूषणावह नाही आहे. मराठा समाजाच्या या बैठकीत नेमके कोणते ठराव पारित करण्यात आले आणि पुढचा रोडमॅप या समाजाचा काय असणार आहे?
एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजाला याची गरज वाटली की अशा पद्धतीनं आपण एक बैठक घ्यायला हवी, कारण मराठा समाज जो पूर्वी गावगाड्याचा महत्त्वाचा घटक होता आणि आजही मराठा समाजामध्ये जे घडतं त्याचे सामाजिक परिणाम महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये येत असतात आणि म्हणून हे कसपटे आणि हगवणे कुटुंबामध्ये जे घडलं त्यामुळं मराठा समाजाचंच कुठेतरी एक बदनामी होते आहे अशी भूमिका घेऊन आज ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती.
हम्म
दोन ठिकाणी झाली, साधारणपणे अडीच तीन तास ही बैठक चालली. अनेक महत्त्वाच्या विषयावरती मंथन झालं आणि चांगली गोष्ट अशी विनोद की वाईटातनं चांगलं होतं असं आपण जे म्हणतो ते असं की इथून पुढे राजकीय नेत्यांसाठी एक संहिता, समाजामध्ये वावरणाऱ्या प्रतिष्ठित मंडळींसाठी संहिता आणि लग्नासाठी संहिता असावी अशा पद्धतीच्या तीन चार महत्त्वाच्या गोष्टी ठरल्या.
हम्म हम्म
एक, इथून पुढे असा जर हुंडा बळीचा प्रकार घडला तर त्या कुटुंबाबरोबर रोटी बेटी व्यवहार करायचाच नाही असा महत्त्वाचा ठराव आज घेण्यात आला.
हम्म
अर्थात तो तसा प्रत्यक्षात कसा येईल हा भाग वेगळा. दुसरा, राजकीय नेत्यांसाठी असं म्हटलं गेलं की जे श्री अजित पवार यांनी केलं की ती चाबी दिली, इथून पुढे किमान पुण्याच्या परिघामध्ये तरी, कारण आज या बैठकीला मराठा समाजाचे सगळे महत्त्वाचे घटक, आमदार, माजी महापौर, विद्यमान सदस्य वेगवेगळ्या जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचे ते होते.
हम्म
असा ठराव झाला की इथून पुढे लग्नामध्ये हे नेते जेव्हा जातील तेव्हा त्यांच्या हस्ते हुंडा म्हणून कुठलीही गोष्ट दिली जाणार नाही.
हम्म
लग्नामध्ये मुहूर्तच पाळला जाईल, तीन तीन चार चार तास सत्कार सोहळे आणि भाषणं हे होणार नाहीत.
हम्म
आणि मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी वाटली की हुंडा घेणं आणि देणं ह्याच गोष्टीबद्दल प्रतिबंध करावा अशा पद्धतीची इथे चर्चेला सुरुवात झाली आणि ती सुरुवात सुद्धा समाजातल्या प्रतिष्ठित आणि राजकीय नेत्यांनी करावी असं ठरलं. म्हणजे काय, तर या बैठकीला जे राजकीय नेते होते त्यांनी त्यांच्या कुटुंबामध्ये भविष्यामध्ये जे विवाह सोहळे होतील ते अत्यंत साधेपणाने हुंडा न घेता करावे अशा पद्धतीचे ठराव मांडले गेले, त्याला अनुमोदन दिलं आणि त्याला मान्यताही घेतली गेली.
हम्म
आणि त्यांना जे कोणी अनुकरण करतात त्यांनी सुद्धा राजकीय नेत्यांना हा आग्रह करू नये की भाष तुम्ही लग्न सोहळ्यासाठी या आणि तिथे सत्कार करा.
हम्म हम्म.
अशा महत्त्वाच्या काही गोष्टीबद्दल इथे चर्चा झाली. ह्या अडीच तीन तासाच्या बैठकीनंतर पुढच्या टप्प्यामध्ये याची प्रत्यक्षात अंमलबजावणी होते की नाही यासाठी सुद्धा काही एखादं संघटन असावं, त्याच्यामध्ये काही प्रतिनिधी असावेत अशा पद्धतीचा भाव व्यक्त करण्यात आला. त्याप्रमाणे त्याची रचना केली जाईल. इथे तशी बैठक सुरू होती शांताई हॉटेलमध्ये, तशीच सिंहगड रोडला पण संभाजी ब्रिगेड असेल किंवा जिजाऊंच्या नावाने असलेल्या संघटना असतील त्यांची पण एक बैठक पार पडली.
हम्म हम्म हम्म.
त्याही बैठकीमध्ये ह्याही संघटनांनी मिळून पुढे मराठा समाजाच्या दृष्टीनं त्यांचं समुपदेशन करण्यासाठी काय करता येईल ह्याबद्दल तिथे बराच उहापोह झाला. आणि मी जे म्हणालो की वाईटातनं चांगलं होतं ते असं आहे की पुण्याने कायम महाराष्ट्राला सामाजिक सुधारणाच्या दृ- दिशेनं पाऊल टाकत एक दिशा दिलेली आहे.
हम्म.
जर पुण्यात हे होत असेल तर त्याची व्याप्ती आणि त्याला मिळणारी प्रसिद्धी पाहता महाराष्ट्राच्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आजच्या बैठकीचा वृत्तांत जाईल.
अगदी.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्या घरामध्ये हुंडा घेतला जातो किंवा हुंडा बळी होतो तिथे रोटी बेटी व्यवहार करणार नाहीत हे जे ठरलंय ते अत्यंत महत्त्वाचं आहे, जे आजच्या बैठकीत ठरलंय.
हम्म हम्म. अगदी धन्यवाद राहुल दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय की एक अतिशय सकारात्मक असं पाऊल या सगळ्या प्रकरणानंतर उचलण्यात आलेलं आहे मराठा समाजाकडून आणि आता याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी एक यंत्रणा सुद्धा उभी करण्याचे प्रयत्न समाजाच्या वतीनं सुरू आहेत.